नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सकाळच्या नाश्त्यासाठी सगळ्यांनाच आवडेल असा पोटभरीचा चमचमीत पदार्थ बनवतोय. एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. साहित्य मोजण्यासाठी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी 3/4 कप म्हणजेच पाऊण कप, एक कपला थोडंसं कमी इतकं दही घेतलेलं आहे. त्यानंतर सारख्याच कपने 3/4 कप म्हणजेच पाऊण कप, एक कपला थोडंसं कमी इतकं पाणी घ्यायचं आहे. दोन्ही मिळून आता 1.5 कप झालेला आहे. विस्कच्या मदतीने हे आपल्याला छान फेटून घ्यायचंय. इथे आपण बेसिकली ताक तयार करून घेतोय. दह्याच्या गाठी गुठळ्या लम्स काहीच राहायला नको, एकसारखं मिक्स व्हायला हवं. जर विस्कने करून घ्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. मस्त असं एकसारखं इथे ताक मी तयार करून घेतलेलं आहे. ज्या कपने दही आणि पाणी मोजलं सारख्याच कपने 1 कप बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. 1 कप रव्यासाठी आपण 1.5 कप लिक्विड वापरलंय, म्हणजेच पाऊण कप दही आणि पाऊण कप पाणी. आता हा रवा आपल्याला यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. रव्याच्या सुद्धा गाठी गुठळ्या काहीच व्हायला नको, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घेतलं. आता जरी थोडंसं पातळ वाटत असलं तरी रवा पाणी शोषून घेतो आणि हे मिश्रण थोडंसं दाटसर होतं. तर यावर झाकण ठेवून 15 मिनिटं याला मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. मिश्रण मुरायला ठेवून 15 मिनिटं होतच आलेले आहे. तर इथे स्टीमरमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवतोय. स्टीमर नसेल तर कढईमध्ये ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी 2 ढोकळा प्लेट घेतलेले आहे, त्यांना तेल लावून घेतलेलं आहे. ढोकळा प्लेट नसेल तर उंच काठाचं ताट घेतलं तरीही चालेल. आज आपण रवा ढोकळा करतोय. अगदी अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी आहे. ढोकळा खाताना घशात वगैरे काहीच अडकत नाही. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या. स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, ढोकळा प्लेटला तेलसुद्धा लावलं आणि रव्याचं मिश्रण करून 15 मिनिटं झाले. मिश्रण पाहू शकतात सुरुवातीपासून आता भरपूर दाटसर झालंय. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी तरच ढोकळा मऊसूत होतो, ज्युसी होतो आणि खाताना घशात अडकत नाही. आता यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचंय. शेंगदाणा तेल असेल तर उत्तम, नाहीतर मग रिफाईंड ऑइल घालायचं. त्यानंतर मिरची आणि आलं मी ठेचून घेतलंय, तो ठेचा घालायचा. अगदी एकच मिरची आणि पाव इंचच आलं घेतलंय, त्यापेक्षा जास्त नको. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घालून सुद्धा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपला ढोकळा छान जाळीदार व्हावा, स्पॉन्जी व्हावा, खाताना घशात अडकू नये, हलका व्हावा म्हणून यामध्ये 1 टीस्पून लेमन फ्लेवरचा इनो घालायचा किंवा इनोचं जे छोटं पॅकेट असतं ते संपूर्ण एक पॅकेट घातलं म्हणजे 1 टीस्पून हा इनो होतो. इनो नसेल घालायचा तर अर्धा टीस्पून तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरीही चालेल. छान असं मिक्स करून घेतलंय. बॅटर आता छान हलकं फुलकं एअरी झालेलं आहे. आता ह्या ढोकळा प्लेटला आपण तेल लावून घेतलंय, तर दोन्ही प्लेटमध्ये मी अर्ध अर्ध मिश्रण टाकून घेते.
अशा पद्धतीने जर पसरट प्लेटमध्ये हा रवा ढोकळा केला तर हा छान पातळ पातळ होतो, ज्युसी होतो आणि जाळीदार होतो. खाताना अजिबात घशात अडकत नाही. आपण रेग्युलर ढोकळा कसा उंच काठाच्या टीन किंवा डब्यांमध्ये करतो तसा रवा ढोकळा शक्यतो करायचा नाही, तो कोरडा पडण्याची किंवा खाताना घशात अडकण्याची शक्यता असते, म्हणून अशा पसरट ताटांमध्ये करायचा. वरतून थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरली आहे म्हणजे दिसायला छान दिसतं. स्टीमरमध्ये पाणी गरम झालं, त्यानंतर ढोकळ्याच्या प्लेट्स एकावर एक ठेवल्या आणि आता मध्यम आचेवर आपल्याला 15 मिनिटं हा रवा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल, जसं मी स्टीमरवर एकावर एक दोन प्लेट ठेवल्या तसं शक्य नसेल तर एकतर मोठी कढई आणि मोठं ताट घ्या किंवा मग यापेक्षा जास्त मिश्रण असेल तर दोन वेगवेगळ्या कढया ठेवा साईड साईडला किंवा मग अर्ध्या बॅटरमध्ये इनो टाका, मिक्स करा, स्टीम करा, नंतर उरलेल्या बॅटरमध्ये इनो टाकून परत स्टीम करा, कसंही करू शकतात. 15 मिनिटं हा ढोकळा स्टीम करून घेते. आपला रवा ढोकळा 15 मिनिटं स्टीम होतोय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत आणि वेगळी चटणी करूया. पॅनमध्ये तेल घेतलंय अगदी चमचाभर, 3 लसूण पाकळ्या आणि पाववाटी शेंगदाणे घालते. शेंगदाणे जास्त असेल तर बाकी साहित्यांचं प्रमाण सुद्धा वाढवायचं. आता शेंगदाणे आपण लो टू मीडियम हीटवर छान खमंग खरपूस होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचे. साल तडकेपर्यंत यांना छान असे परतून घ्यायचे. नेहमी आपण नारळ चटणी, हिरवी चटणी वगैरे करत असतो, पण या रवा ढोकळ्यासोबत तुम्ही ही शेंगदाण्याची वेगळी अशी चटणी करून पहा, बोटं चाखत राहाल इतकी चटपटीत आणि चमचमीत ही चटणी होते. शेंगदाणे पाहू शकतात छान असे परतून घेतले, गार करून घ्यायचे. चटणीसाठी परतून घेतलेले शेंगदाणे आणि लसूण गार झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची जी जास्त तिखट नसते पण रंग छान येतो. 3 चमचे दही घालायचे आणि पाव चमचा साखर. गरजेनुसार पाणी घालून ही चटपटीत शेंगदाण्याची चटणी मी वाटून घेतली. फोडणी करण्यासाठी तेल गरम केलंय, मोहरी घालायची आणि कढीपत्ता घालायचा. हवं तर लाल मिरचीचे तुकडे सुद्धा घातले तरीही चालेल. गरमागरम चुरचुरीत खमंग फोडणी चटणीवर घालायची. चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. इथे पाहू शकतात एक 15 मिनिटं मध्यम आचेवर ढोकळा वाफवला आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला कळतंय की ढोकळा किती परफेक्ट झालाय. सुरी किंवा टूथपिक रोवून पाहायची, अगदी क्लीन आली आहे, ओलं पीठ लागलेलं नाहीये म्हणजे झालेलं आहे. थोडंसं ओलं लागलं तर अजून थोडा वेळ तुम्ही स्टीम करू शकतात. एकसारखा मस्त जाळीदार स्पॉन्जी असा हा ढोकळा झालेला आहे. प्लेट्स बाहेर काढून घ्यायच्या आणि 10-15 मिनिटं यांना थोडंसं गार करायचं. हलक्या कोमट झाल्यानंतरच आपण ढोकळा कट करून घेणार आहोत. तर या प्लेट मी बाहेर काढून घेते आणि फॅनखाली गार करून घेते. हा ढोकळा करायला काही जास्त वेळ लागत नाही, इतकाच वेळ की बॅटर 10-15 मिनिटं मुरतं, 10-15 मिनिटं हे स्टीम होतं आणि एक 10 मिनिटं आपल्याला गार करावं लागतं.
तर या ढोकळ्याच्या प्लेट मी गार करून घेतल्या आणि आता तुम्हाला ढोकळा कटसुद्धा करून दाखवते. रिझल्ट पाहून तुम्हीसुद्धा खुश होणार आहात आणि लवकरच हा ढोकळा तुम्हीसुद्धा तयार करणार आहात ही गॅरंटी मी तुम्हाला देते. एकदा तुम्ही या पद्धतीने हा रवा ढोकळा केला ना तर सगळ्या पद्धती विसरून जाल, इतकी जबरदस्त पद्धत आहे. आणि चवीला हा ढोकळा अप्रतिम असा लागतो, तोंडात ठेवताच विरघळतो, लहान मुलांना तर फारच आवडतो. एकसारखा चौकोनी कट करून घेते आणि मी सांगितल्याप्रमाणे ना असा ताटांमध्ये करा, म्हणजे हा पातळसर होतो, मस्त स्पॉन्जी होतो आणि खाताना अजिबात घशात कधीच अडकत नाही. छान असे कट करून घेतले, कडासुद्धा मोकळ्या करून घेतल्या आणि पहा कसा जबरदस्त हा ढोकळा निघालेला आहे. जाळी आणि स्पॉन्जसुद्धा मी तुम्हाला दाखवतेच पुढे. मस्त एकसारखा ढोकळा आहे. इतक्या मिश्रणामध्ये 3 जणांचा पोटभर nashta होतो. नेहमी नेहमी तेच पदार्थ खाण्यापेक्षा एकदा असा हा ढोकळा तुम्ही करून पहा. जाळी पहा किती मस्त झाली आहे, मऊ लुसलुशीत होतो आणि अगदी ज्यूसीसुद्धा होतो. आणि जी चटणी आपण तयार केली आहे ना त्यासोबत तर अप्रतिम असा लागतो. सगळेच ढोकळे काढून घेते. गरम गरममध्ये काढले ना तर चिकटून राहण्याची शक्यता असते, म्हणून हलकेसे गार झाल्यानंतर काढा. आणि यावर आता थोडीशी फोडणी घालायची आहे, तर मी तेल गरम करून मोहरी आणि कढीपत्त्याचीच फोडणी घालते. कट करण्याआधी घातली काय आणि नंतर घातली काय एकच आहे, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही घालू शकता. मस्त अशी ही खमंग फोडणी घातली आहे. हा रवा ढोकळा सर्व करूया. चटपटीत शेंगदाण्याची ही चटणी मी सांगते मंडळी, एकदा या चटणीसोबत हा ढोकळा करून पहा. आत्तासुद्धा तोंडात पाणी येतंय, इतकी जबरदस्त रेसिपी आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि गार्निशिंगसाठी मी वरतून हिरवी मिरची ठेवते. हवं तर तुम्ही तडक्यामध्ये हिरवी मिरची घालू शकतात, पण मी ढोकळा करताना मिरची आल्याचा ठेचा घातलाय आणि विहानला हा ढोकळा खूप आवडतो, अजून तिखट होऊ नये म्हणून मी तडक्यात मिरची घातली नाही. किती स्पॉन्जी आणि हलका फुलका झालाय तुम्ही पाहिलाच आहे. मस्त असं चमचमीत रवा ढोकळा आणि चटणी तयार आहे. पाहुणे येणार असेल, मुलांच्या नाश्त्यासाठी असेल, डब्यासाठी असेल, एकदा करून पहा. टेस्टसुद्धा आपण करून पाहूया. दिसायला तर सुंदरच दिसतोय, चवीला सुद्धा अप्रतिमच होता. या चटणीसोबत खास करून हा जास्त छान लागतो. तर तोंडात ठेवताच विरघळतोय आणि जे आलं आणि मिरचीचा ठेचा घातला ना त्यामुळे मस्त लागतोय. दह्यामुळे छान अशी चव आलेली आहे. नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भरपूर वेगवेगळ्या ढोकळ्यांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक परफेक्ट छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.